मित्रांनो, आता आपल्याला घरी जाताना अनवर शेठ भेटलेले आहेत, चाळीसगावचे प्रसिद्ध बैल व्यापारी. नमस्कार मित्रांनो, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा लासूर स्टेशन बैल बाजारात आलो आहे आणि तुम्ही गर्दी बघू शकता मित्रांनो, एकदम फुल गर्दी आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला खिल्लार, गावरान, मी सगळेच बैल दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला आज. तर त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
जोडी सांगायला 1.60.
एकदम काटाकीर मापात आणली तुम्ही.
काटाकीर मापातच आहे.
सांगायचे 1,60,000.
हा.
बर, कामात कसे?
सगळ्या कामाच्या बोलीत.
सगळ्या कामाच्या बोलीत आहे. दातीत कसे? दाती गडदात आहे का?
दातात कडदाते. हा.
शिंगात बिंगात मित्रांनो बघू शकता, खांद्यात पायात एकदम सारखे, तळपायाचे खुरापासून तर कपाळावरच्या शिंगापर्यंत एकदम ओके.
नाही, हात नाही, हात नाही, हात नाही भाऊ, हात नाही, हात नाही रे दादा.
शेठ व्यवहार चालू आहे का?
फक्त हा, फक्त हात नाही, फक्त बोलायचं.
बघू शकता मित्रांनो.
नाही बोललो, नाही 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 नाही,
कितीपर्यंत मागणी आली?
1.30 1.35 ला मागू राहिले.
1.30 1.35 ला मागू राहिले मित्रांनो.
फायनल 1.40 ला द्यायची.
काला बनवू राहिला.
तसा विषय नाही, ॲडव्हर्टाइजमेंट. तुमचा मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
72 49 27 29 32.
72 49 27
हो हो.
72 49 सांगा.
29 32. अरे दादा.
तिकडे व्यवहार झाला.
हा
शेठ 41ची थाप मारली का? लय करंट वस्तू आणेल तुम्ही.
वड पुढं, वड पुढं, मागवा रे, जाऊ द्या पुढं, पुढं पाहू द्या.
शेठ व्यवहार झाला ना?
हा, झाला यावर.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अमोल दिलीप मुंजाळ.
अमोल दिलीप मुंजाळ. कुठले?
खडक नारळा.
खडक नारळा. मोबाईल नंबर सांगा.
72 49 27 29 32.
72 49 27 29 32. जोडला जितकं पाहावं तितकं डोळे भरून कमी आहे, असं एकच नंबर बैल जोडी.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
यांचे 1.60 सांगितले.
लय गरम बैल आणले बरं का तुम्ही. सांगायला 1,60,000 ना?
हा, 1,60,000.
फक्त नादी माणसांना घेऊन जावा आणि नाद करावा. दाती कसे?
हे कडदात करू आले.
कडदात करू राहिले का? कामात?
कामात, सगळ्या कामाला चालू आहे.
कामात एकदम सगळ्या कामात चालू आहे मित्रांनो. असं इतकं मोठं भलं मोठं माप आहे. हे बघा मित्रांनो, पाठीमागून पण बघू शकता तुम्ही. बैल एकदम तापड आहे आणि एक से बडकर एक आहे. मुंजाळ शेट आहे, त्यांचे दोन बैल आहे. नामांकित व्यापारी मित्रांनो लासूर स्टेशनचे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की शेटला संपर्क साधा. शेट नंबर सांगा आपला.
8482.
8482.
9793.
9793.
51.
51. फक्त नाद म्हणून घ्यावा कोणा, एकदम गरम वस्तू भेटणार आहे. बैल म्हणजे तुम्हाला 4-5 वर्ष पाहायचं काही काम नाही आणि परत पैसे देऊन जातील बैल, असे बैल आहे. हे बघा. शेठ नमस्कार. कुठले शेठ आपण? धांबोरीचे का? काही नाही, मग जवळचेच आहे. काय सांगितले यांचे? हां, 1,30,000. दाती कसे आहे? कामात मारीत गिरीत नाही ना? एकदम गरीब आहे, भैयाच्या हातात आहे. भैया ओढ बरं थोडेसे. शेठ आपलं मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर.
9325.
9325.
865474.
865474. धांबोरीचे बैल आहे मित्रांनो, बघू शकता. खात्रीचे बैल आहे, मारीत गिरीत नाही, कामाची फुल गॅरंटी राहणार आहे. हे मालक आहे इकडं आणि भैयाच्या हातात बैल आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधा, तुम्हाला एकदम खात्रीची बैलजोड मिळून जाईल. शेठ तू आपले का? काय सांगितले यांचे?
सांगायला 80,000 रुपये.
सांगायला 80,000 आहे का?
हा.
कुठले बैल?
बोरगाव जागिरी.
बोरगावचे का? दाती कसे आहे?
गळ कोणाच काढली.
कामात
सगळ्या बोलीत.
मारीत नाही ना?
5 वर्षाची पोरी पोराची देऊ.
हां, त्या पोराकडे दिले होते ना आत्ता, त्या भैयाकडं.
अरे भैया ओमदार सगळ्या बोलीत द्यायची, काय अडचण नाही.
भैया तुझे एक बैल द्यायचे आहे का?
सांगा. हा.
बरं मित्रांनो, बघू शकता एकदम गरीब बैल आहे, छोट्याच्या हातात आहे. शेठ मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9823097139.
बरं, जर कोणाला पाहिजे असेल तर खात्रीची बैलजोड आहे, मारीत गिरीत नाही, एकदम मस्त मोठ्या मापाची आहे आणि दोन्ही सारखेच आहे.
तर जर कोणाला पाहिजे असेल तर हे घेऊ शकता तुम्ही. देऊन टाकशील ना?
हो हो.
रईस शेठ नमस्कार.
हा, नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
त्यांचे 75,000.
75,000. गावरान पेढा आहे ना?
गावरान पेढा.
फिरवा बरं थोडंसं.
ओरिजिनल गावरान. घुमारे थोडं.
दाती कसे आहे?
दाती का कडाचे काढून आले.
हा का?
हा, कामाला दोन्ही खांदे क्लिअर.
कामात? कामाला दोन्ही खांदे क्लिअर.
हा हा.
शेठ नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपला.
रईस शेख हनीफ, राहणार ताडपिंपळगाव.
Tadpimpalgaon. Mobile number?
9561 68 68 13.
9561 68 68 13. मित्रांनो बघू शकता गावरान आहे, हाना मारायची फुल गॅरंटी आहे.
ओरिजिनल गावरान आहे, हा.
ओरिजिनल गावरान आहे. याचे काय सांगितले?
याचे 45.
याचे सांगायला 45. दाती कसं आहे?
सहा दात आहे.
सहा दात. कामात?
कामाला दोन्ही खांदे क्लिअर.
हा,
दोन्ही खांदे क्लिअर.
कामाला दोन्ही खांदी चालू आहे.
हा,
एकदम म्हणजे मीडियम साईजचा बैल आहे, असं काही नाही. बघू शकता अंकाठीला पण चांगला आहे. शेट फायनल किती होईल याचे?
त्यांचे 42 43.
42-43पर्यंत. मागणी झाली का त्याला?
मागून आले 40ला सोडून.
40पर्यंत मागू राहिले का?
कमी मागून आले 2-3 हजार.
चालेल.
तो एक.
शेठ नमस्कार.
बोल ना.
काय सांगितले जोडचे?
जोडीचे 1.5.
सांगायला 1,05,000.
हा, सहा सहा आहे, सहा दात करतात ते.
दाती कसे? सहा दात कडदात. कामात
पुरे कामाला चालू आहे ना खिचरायची.
पुऱ्या कामाची गॅरंटी ना?
हा, पुरे कामाची गॅरंटी.
गावरान आहे का?
गावरान गावरान.
गावरान पेडा आहे मित्रांनो.
हा,
लाल एक काळा सावळा. मागणी आली का?
मागू राहिले ना, 80 लोक मागू राहिले.
किती? 80पर्यंत मागितले का?
हा, ये काय ये चालू आहे वर आहे.
आपलं
चल बोला, चल बोलो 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 सेडू.
यांचा घ्या.
हॅलो
बोलो बोलो.
हॅलो.
अरे को इतना मत ऐसा ये वार वाली बात मत बोलो.
हाँ हाँ, दिए दिए. नहीं, एक तो अभी पड़े उसको कोई मांग रहा नहीं.
अरे मन मोकले ले, ये बैल अलग है, वो दो वो नहीं है अलग है.
थोड़ा ये बार चल रहा, रुक तो अभी ये यूट्यूब वाले आए इधर
ओ भैया
फेमस होना का अनवर सेठ हो
उधर देख रहे सोनू भाई. चल तू भी पेपर तो जल्दी 10,000 घाटा होते. चल बोल धड़कर के.
बोल बोल बोल, लास्ट देने का उनको.
शेठ नमस्कार. काय सांगितले जोडचे?
जोडीचे 85,000 आहे.
जोडीचे 85,000 सांगायला. दाती कसे?
दोन दोन दाते.
दोन दोन दात वासर आहे ना मित्रांनो. बघू शकता बच्चे एकदम काटाकीर मापात आहे, एकदम मस्त आहे मित्रांनो. बघू शकता हातापायात पण बघू शकता. शेठ 85,000 सांगायचे का?
हाँ,
द्या घ्यायला फायनल किती? मागं पुढं होईल ना?
वही वही.
गाडी वखरं चालू आहे का?
क्लिअर चालू आहे, क्लिअर.
एकदम क्लिअर ना? शेट कुठले आपण?
गोळेगाव.
गुळेगाव. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Nazir Shaikh.
Mobile number?
Mobile number 9545 55 2602.
9545 55 26 02. एकदम मस्त मापात आहे मित्रांनो. खिल्लार व्हाईट गोल्ड आहे मित्रांनो, एकदम बघू शकता. कांद्या बिंद्यात सगळं एकदम ओके. जर कोणाला पाहिजे असेल तर शेटला नक्की संपर्क साधा. नक्की तुम्हाला खात्रीची बैल जोड वासरच आहे मित्रांनो, भेटून जाईल.
1000-2000 कमी होईल आणखी.
आपल्या चॅनल थ्रू आले तर 1000-2000 रुपये मित्रांनो कमी होईल.
गॅरंटेड आहे काय?
गॅरंटेड वासर आहे मित्रांनो. जुबेर शेठ नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
काय क्वालिटी वस्तू आणली तुम्ही आज?
ही गावरान पेढे ना दादा.
गावरान पेढे ना?
हो.
काय सांगितले यांचे?
यांची एकदा सांगायची.
फक्त?
हो.
सांगायचे एकदा?
हो.
फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल देऊन टाकू ना 95,000 रुपयाला.
95 पर्यंत होईल का?
हो.
एकदम मित्रांनो पेढे आहे मित्रांनो, पेढे गावरान पेढे आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मीडियम साईजचे. शेठ नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपला.
जुबेर शाह, मोबाईल नंबर 8329343294.
कुठले आहे शेठ आपण?
राहणार सुरेगाव, तालुका येवला.
सुरेगाव. येवला तालुक्यातले शेठ आहे मित्रांनो. गावरान आणलेले आहे शेटने, मारीत गिरीत काहीच नाही, बघू शकता तुम्ही. भैया तुझी एक जोड किती सांगितले यांचे?
हा. 90,000.
सांगायचे 90,000. द्या घ्यायचे
नाही घ्यायचे 85 फायनल करू.
85 फायनल करशील का? कुठले आहे बैल?
दांबोरी.
दांबोरीचेच आहे का?
हा.
कामात कशी आहे?
कामात फुल गॅरंटी.
एकदम गरीब बैल आहे मित्रांनो, सांगायची गरज नाही कारण लहान पोराच्या हातात आहे, भैयाच्या हातात आहे. तो नाव काय?
कल्पेश.
कल्पेश. आडनाव?
शेलार.
कल्पेश शेलारचे बैल आहे मित्रांनो, एकदम गरीब आहे. गावरान आहे ना?
हा.
गावरान पेढे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. गरीब आहे, अशी खात्रीची बैलजोड भेटत नसते मित्रांनो कुठं, बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर सांग बरं.
9960 33 98 61.
9960 33 98 61. जर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर धामोरीचे बैल आहे मित्रांनो, गरीब बैल आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की या नंबरवर संपर्क साधा, तुम्हाला एकदम मस्त मापाची बैलजोड भेटणार आहे. शेठ काय सांगितले जोडचे?
1,20,000.
1,20,000 सांगायचे. गावरान आहे ना?
गावरान गावरान.
दोन्ही कांदी चालू आहे का?
दोन्ही खांदी चालू.
कामात कसे आहे?
कामात एकदम नंबर एक.
कामात एकदम नंबर एक. दाती कसे आहे बाबा?
गादी कर्जात करू राहिली.
कडदात करू राहिले का बाबा? कुठले तुम्ही? वीरगावचे मित्रांनो बाबा. गावरान आहे गावरान. हा थोडा खिल्लारमध्ये वाटतो पण गावरानच आहे.
सांगा, आपला मोबाईल नंबर सांगा.
9765.
9765.
2531.
2531.
19.
19. मित्रांनो, बघू शकता गावराने. जर कोणाला पाहिजे असेल तर बाबाला नक्की संपर्क करा, मिळून जाईल तुम्हाला योग्य दरात.
बरं ऐका पोऱ्या पळून राहिला, ऐका ऐका, दामा थांब ना रे, दामा दामा बाबा.
ए नाही म्हणतोय.
अरे थांब ना भाऊ, अरे तो वाटोळ नाही करणार. नव्वदचे काही नाही बोलणार. जा, हजारवरती शेंड लावली. हा शेंडी लावली, जाऊ दे. हे मामाला बोलले तेवढे हजार. हा अरे मी बोललो काय, ते बोलले काय एकच. हा ना, हा ना, मोठ्या मनानं. येडं तर काही पळत येत नाही. मला पाहू द्या.
मित्रांनो, आता आपल्याला घरी जाताना अनवर शेठ भेटलेले आहेत, चाळीसगावचे प्रसिद्ध बैल व्यापारी. शेठ, दोन शब्द.
काही नाही, इथं बैल घेतले दोन.
बैल घेतले का?
हा, आलो होतो मी फिरत फिरत जरा वसुलीला.
हां हां
दोन बैल घेतले इथे लास्ट रोटेशनला. इथं चाललो आता घरी.
आता घराकडे चालले शेठ.
हा हा हा
शेठचं खूप मोठं नाव आहे चाळीसगाव बाजार म्हणल्यावर. तर
एक नंबर क्वालिटीचे बैल असतात आपल्याकडं.
शेठकडं कायम एक नंबर क्वालिटीचे बैल असतात.
नमस्कार नमस्कार.
तर चला शेठ, येऊ का?
ओके, अभिनंदन.
धन्यवाद.